नमस्कार मित्रांनो, आज बघा मोदकं आणलेत. मोदकं छान साफ करून धुवून घेतलेली आहेत. त्याच्या अगदी कमी साहित्यात बनवते, त्याच्यामुळे बघा मोदकं घेतले, इकडे घेतले मी अगोळ घेतले, फोडणीसाठी लसूण घेतली आहे, इकडे घरगुती मसाला, हळद, मीठ आणि इकडे घेतले मी अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरचीची पेस्ट. अगोदर आहे ना आपल्याला मोदकांमध्ये थोडंसं अगोळ टाकून घ्यायचंय. तुम्हाला अगोळ टाकायचं नसेल किंवा तुमच्याकडे नसेल, बघा एवढंसंच घेतलंय मी, तर तुम्ही कोकमाचा वापर करू शकताय. माझ्याकडे कोकम संपलेला आहे त्याच्यामुळे मी अगोळचा वापर करते. त्याच्यानंतर मीठ, हळद आणि घरगुती मसाला जो घेतलाय तो मोदकांमध्ये छान असा टाकून घेते बघा. त्याचबरोबर आहे ना अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरचीची जी पेस्ट घेतली आहे ती टाकते. आणि आता हे या मोदकांना छान असं आपल्याला लावून घ्यायचंय. बघा झटपट होणारी अगदी रेसिपी आहे आणि खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागते. हे बघा हे छान असं लावून झालेलं आहे. गॅसवर बघा छोटा पॅन ठेवलाय, तेल टाकते, खूप छान तापलेलं आहे. लसूण टाकतेय. लसूण आपल्याला छान तडकून द्यायची आहे. आणि आता जी मोदकं घेतली आहेत ना ती मी मोदकं टाकतेय. आपल्याला मोदकांना ना छान असं स्मोकी फ्लेवर द्यायचा आहे. आणि मोदकां म्हणजे जो मसाला होता थोडासा तेच बघा थोडंसं पाणी टाकते आणि दोन ते तीन मिनिटं आहे ना त्यांना छान असं फिरून घेऊन मंद आचेवर ठेवून देते. मग आता आपले आहेत ना मोदकं दोन ते तीन मिनिटासाठी मंद आचेवर ठेवून देते. बघा तीन ते चार मिनिटं म्हटलं होतं पण मी पाच मिनिटं ठेवून दिलं. झाकण काढून बघूया. बघा आपली चटणी एक नंबर झाली की नाही. गॅस बंद करते, हलक्या हाताने फक्त फिरवून घेते. चटणी अगदी छान तयार झालेली आहे आणि एक दोन मिनिटासाठी अशीच ठेवून देते. मित्रांनो ही चटणी आहे ना भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर अप्रतिम लागते खायला. तुम्ही तुमच्या घरी नक्की बनवून बघा अशा पद्धतीने.
कमी साहित्यात आणि कमी वेळात बनवलेली ही मोदकांची चटणी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या आणि अजूनपर्यंत चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या घरी बनवून झाल्यानंतर ती कशी लागते ही कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you.